निकालाआधीच मविआला सत्ता स्थापनेचा विश्वास होतोय. या ठिकाणी मविआच्या प्रमुख नेत्यांची बैठक सरकार स्थापन करण्याबाबत रणनीती ठरणार आहे. निकालाआधीच आता मविआला सत्ता स्थापनेचा विश्वास आहे आणि या ठिकाणी आता मविआच्या प्रमुख नेत्यांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. सरकार स्थापन करण्याबाबत रणनीती ठरणार आहे. दुपारी तीन वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक पक्षाकडून आपण विजय होणार असा विश्वास व्यक्त करण्यात येत होता, तर या ठिकाणी आता मविआला आपण सत्ता स्थापन करू असा विश्वास त्यांना आहे आणि याच पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली आहे. मविआच्या प्रमुख नेत्यांची या ठिकाणी बैठक होणार आहे. सरकार स्थापन करण्याबाबत रणनीती ठरणार आहे. दुपारी तीन वाजता ही बैठक होणार आहे. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, मविआला सत्ता स्थापन करण्यासंदर्भात विश्वास आहे, प्रत्येक पक्षाकडून मविआकडून सुद्धा आपण जिंकणार आहोत, विजय होणार आहोत असा विश्वास त्यांना आहे आणि आता या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली. दुपारी ही बैठक होणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, सकाळी संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी सत्ता स्थापनेचा जो आहे दावा केलेला आहे आणि त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजेपर्यंत जे आहे आमच्या आमचा मुख्यमंत्री कोण असणार याचं नाव देखील ते घोषित करणार असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पूर्ण कॉन्फिडन्स मध्ये आहे की त्यांना पूर्ण बहुमत मिळेल आणि त्याच अनुषंगाने जे आहे पुढच्या सर्व सगळ्या तयारींसाठी जे आहे आज दुपारी तीन वाजता मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये जी आहे बैठक आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि नेमकं या बैठकीचं ठिकाण कोणतं असणार आहे, त्याच्यामध्ये कोण कोण महाविकास आघाडीमधून उपस्थित राहील हे अगदी काही वेळातच आपल्याला समोर येईल. पण महाविकास आघाडी यांना पूर्ण विश्वास आहे की त्यांना जे आहे चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने जे आहे या बैठकीला एक खूप मोठं महत्व आहे ते सांगण्यात येणार आहे. महायुती विरुद्ध महा
जी शुभम, एकंदरीतच आपण पाहिलं तर काँग्रेसकडे जास्त जागा आहेत, त्यामुळे असं वाटतं की congress या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच या ठिकाणी पाहायला मिळत होती. काय वाटतं एकंदरीतच जर जागा मिळाल्या, जर सत्ता स्थापन करण्याची वेळ आली तर काय वाटतं काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो का?
अर्थातच काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो याबद्दल आपण नकारू शकत नाही, कारण की काँग्रेसने सर्वात जास्त उमेदवार देखील दिलेले आहेत आणि ज्यावेळेस जागा वाटप सुरू होते त्यावेळेस देखील काँग्रेसनी आपली भूमिका जी आहे ती कशी मांडली होती हे संपूर्ण महाराष्ट्राने संपूर्ण देशाने बघितलं आणि त्यामुळे काँग्रेसकडेच हे मुख्यमंत्री पद जाईल किंवा मग congress आणि सोबतच shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यामध्ये अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री होईल अशी सूत्रांकडनं जी आहे ती माहिती मिळत आहे. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीच्या या बैठकीला संपूर्ण महत्व जे आहे ते जाणार आहे. सोबतच आमदार फोडाफोडी होऊ नये त्याकरिता देखील या बैठकीला खूप महत्व असणार आहे. आज संध्याकाळपासूनच सर्व आमदार जे आहेत एका ठिकाणी भेटणार आहेत, मग ते महायुतीचे असो की महाविकास आघाडीचे असो, आणि पुढील तीन दिवस सरकार स्थापन होईपर्यंत सर्व आमदारांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील करण्यात येणार आहे. नीलम.
जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.